जयसिंगपूरच्या गांधी रोड गणेशोत्सव मंडळाचा चांदी व सोन्याच्या अलंकारांनी सजलेला जयसिंगपूरचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेशोत्सव यंदा 78व्या वर्षात पदार्पण करतोय. यंदाचा देखावा मुंबईच्या चाळीतील गणपती असा साकारला असून तो पाहण्यासाठी जयसिंगपूरसह परिसरातून भाविकांची प्रचंड गर्दी होतीये. सन 1948मध्ये स्थापन झालेल्या या मंडळानं केवळ धार्मिक उत्सवापुरतं न राहता विविध सामाजिक उपक्रमांद्वारे सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यामुळे मंडळाने शहरात व परिसरात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. मुंबईतील जुन्या चाळ संस्कृतीचं जिवंत चित्रण या देखाव्यात साकारण्यात आलंय. विविध धर्म, पंथ आणि भाषिक लोक एकत्र वास्तव्यास राहून सण उत्सव सामूहिकपणे साजरे करतात. ऐक्यभाव आणि राष्ट्रप्रेम जपतात. ही परंपरा मंडळानं अत्यंत प्रभावीपणे उभी केली आहे. त्यामुळे मुंबईतील सांस्कृतिक वैविध्याचं दर्शन जयसिंगपूरकरांना घडतंय. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व भक्तगण हा देखावा मोबाईलमध्ये सेल्फी व फोटो स्वरूपात कैद करताना दिसत आहेत. मंडळाचे सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सक्रिय असून त्यांच्या एकतेतून दरवर्षी भव्य उत्सवाचं आयोजन केलं जातं. गणेशोत्सवाबरोबरच राष्ट्रीय सण आणि विविध सामाजिक उपक्रमांमधून सातत्याने योगदान दिल्यानं गांधी रोड गणेशोत्सव मंडळाचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप नांद्रेकर.